नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. नवरात्री सुरू झालेल्या आहेत, सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मैत्रिणींनो, उद्यासाठी आपण बघत आहोत लाल रंगाची झटपट आणि तयार होणारी ही सोपी, आकर्षक आणि सर्वांना जमेल अशी रांगोळी आहे. मी इथे फेविकॉल बॉटलचा वापर केला आहे रांगोळी काढण्यासाठी. आता आपण याच्यामध्ये फुलामध्ये लाल रंग भरणार आहोत.
या पद्धतीने मी आता या सर्व फुलामध्ये रंग भरून घेते. बघा, या पद्धतीने मी इथे रंग भरून घेतला आहे. आता आपला जो मध्ये स्टार शेप तयार झाला आहे त्याच्यामध्ये आपण इथे मी ब्लू रंग टाकत आहे. या पद्धतीने मी इथे निळ्या रंगामध्ये भरून घेतला आहे. त्याच्यामध्ये असं बोटाचा वापर करून या पद्धतीने इथे मी फूल बनवलं आहे. आता माझ्याकडे हे रेडीमेड लक्ष्मी पाऊल आहेत, ते मी याच्यामध्ये असे ठेवते. तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही त्याच्यावर <clears throat> Lakshmi पाऊल पण काढू शकता. या पद्धतीने आता आपली रांगोळी काढून झाली आहे. त्याच्यानंतर आपण जे फूल काढलं आहे मी त्याच्या साईडने या पद्धतीने इथे डॉट देणार आहे. एक मधला जो शेप आहे तो मी इथे सोडते सोडून सोडते.
या पद्धतीने आपण इथे डॉट दिले आहेत पांढऱ्या रंगाने. बाहेरच्या साईडने आपण त्याच्यावरती इथे डॉट काढले आहेत. या ठिपक्यांना आपण बोटाने या पद्धतीने असे प्रेस करून घेऊया. या पद्धतीने माचीसच्या काडीचा वापर करून आपण या पद्धतीने याच्यावरती डिझाईन बनवूया. बघा, आपली सुंदर इथे डिझाईन तयार झाली आहे. याच्यावरती या पद्धतीने आपण तीन तीन ठिपके इथे लाल रंगाचे देणार आहोत.
या पद्धतीने आपण या सर्व शेपवरती इथे मी डॉट देऊन घेतले आहेत. आता या ठिपक्यांना आपण या पद्धतीने चमच्याचा वापर करून मी या पद्धतीने आपण पानासारखा शेप इथे मी काढत आहे. परत आपण माचीसची काडी वापरून त्याला या पद्धतीने मी इथे शेप देत आहे. खूप सोप्या पद्धतीने झटपट अशी रांगोळी काढून तयार होते. बघा या पद्धतीने आपण इथे सर्व लाल ठिपक्यांचे मी या पद्धतीने इथे माचीसची काडी वापरून छान अशी डिझाईन इथे बनवली आहे. त्याच्यानंतर आपण या दोन्ही पानांच्या मधोमध लाल पान आपण जे काढले आहे त्याच्या मधोमध मी इथे हिरव्या रंगाचा इथे एक एक ठिपका देते. बघा या पद्धतीने.
उद्या दुसरी माळ आहे आणि दुसरा रंग आहे आपला लाल, तर त्यासाठी तुम्ही ही रांगोळी नक्की काढून बघा. सुंदर दिसते ही रांगोळी, नक्की ट्राय करा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ नेहमी अपलोड करत असते ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोचतील. आता आपण हा जो ग्रीन कलरचा ठिपका मी इथे काढला आहे त्याला परत आपण माचीच्या काडीच्या साहाय्याने या पद्धतीने आपण त्याला गोल शेप मी इथे देत आहे. बघा, सोप्या पद्धतीने आपली रांगोळी आकर्षक आणि सुंदर तयार होते. ज्यांना कोणाला रांगोळी येत नसेल तेही अगदी सहज रांगोळी काढू शकतात. पडलेल्या वस्तूपासून आपण मस्त रांगोळी इथे तयार करू शकतो. बघा, अशी सुंदर आपली इथे रांगोळी तयार झाली. बघा, आपण आता याच्यामध्ये याच्यामध्ये मी या पद्धतीने परत अशी डिझाईन बनवत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही अजून पण चॅनलला शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. परत भेटूया एका छानशा रांगोळी व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.